नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर दिवाळीच्या आजपासून ते भाऊबीजपर्यंतच्या साजरा होत असलेल्या आनंदमयी, उत्साही, मंगलमय पर्वानिमित्त आपणास व आपल्या परिवारास माझ्यातर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आपणास आनंदी, भरभराटीचे, प्रगतीचे आणि आरोग्यदायी जावो हीच मनोकामना. तर याच दिवाळीच्या निमित्ताने बी एम सीने चारशे सव्वीस घरांची लॉटरी काढलेली आहे आणि या लॉटरीसाठी मुंबईकरांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. मुंबई महापालिकेने म्हणजेच बी एम सीने विकासकांकडून मिळालेल्या घरांची सोडत पद्धतीने म्हणजे लॉटरी पद्धतीने विक्री करण्याचा निर्णय घेतला आहे. अल्प व अत्यल्प उत्पन्न गटासाठी असलेल्या या घरांना मुंबईकरांचा चांगला प्रतिसाद मिळत असून अनेक नागरिकांनी नोंदणी केली आहे. तर मुंबई महानगरपालिकेच्या या चारशे सव्वीस घरांसाठी सोळा ऑक्टोबरपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली असून त्यासाठी दोन हजार सातशे चौसष्ट जणांनी नोंदणीही केली आहे. त्यापैकी चाळीस जणांनी अर्जही भरले आहेत. महापालिकेला यापूर्वी चार हजार चौरस मीटरपेक्षा मोठ्या भूखंडावर बांधकाम करताना वीस टक्के प्रीमियम विकासकाकडून मिळत होते. परंतु मुंबई महापालिकेने विकास नियंत्रण नियमावलीत नुकतेच बदल केले व प्रीमियमच्या बदल्यात घरे प्राप्त करण्याचा निर्णय घेतला गेला. त्यानुसार नियम पंधरा अंतर्गत चार हजार चौरस मीटरपेक्षा मोठ्या भूखंडावर बांधकाम करताना महानगरपालिकेला वीस टक्के घरे अल्प व अत्यल्प उत्पन्न गटासाठी बांधणं बंधनकारक करण्यात आलं आहे. महानगरपालिकेला चारशे सव्वीस घरे प्राप्त झाली असून त्याची विक्री सोडत पद्धतीने केली जात आहे. म्हणजे जशा पद्धतीने आतापर्यंत आपण म्हाडाची लॉटरी पाहत गेलो, सेम त्याच पद्धतीने ही लॉटरीसुद्धा असेल. सोळा ऑक्टोबरपासून या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे आणि ऑनलाईन अर्ज विक्री व स्वीकृतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या घरांसाठी मुंबई महानगरपालिकेच्या B M C homes dot M C G M dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर घरांच्या ज्या काही किमती आहेत त्याच्याबद्दलची माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही चेक करू शकता. तर त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही घरांच्या ज्या किमती आहेत त्याची सविस्तर माहिती तेथे जाऊन पाहू शकता किंवा या वेबसाईटवर म्हाडाचं माहितीपत्रक आहे त्याच्याद्वारे सुद्धा तुम्ही पाहू शकता. दरम्यान आतापर्यंत दोन हजार सातशे चौसष्ट जणांनी नोंदणी केल्याची माहिती महापालिका प्रशासनातील सूत्रांनी दिली. यापैकी चाळीस जणांनी अर्ज भरला आहे आणि एकोणीस जणांनी शुल्क अदा केले आहेत. अर्जदारांना चौदा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज भरता येणार आहेत. तर शुल्क, अर्ज शुल्क व अनामत रक्कम ही चौदा नोव्हेंबर रात्री बारा वाजण्याच्या आत स्वीकारण्यात येणार आहे. पात्र अर्जदारांची अंतिम यादी अठरा नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता जाहीर करण्यात येणार आहे. तसंच सोडत प्रक्रिया वीस नोव्हेंबरला सायंकाळी पाच वाजता पार पडेल. चौदा नोव्हेंबरपर्यंतचा कालावधी पाहता अर्जामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
Bhandup, Kandivali पूर्व व पश्चिम, भायखळा, कांजूरमार्ग, अंधेरी पूर्व, marol, jogeshwari पूर्व, गोरेगाव पश्चिम, पिरामल नगर, दहिसर येथील ही घरे आहेत. या घरांची किंमत त्रेसष्ट लाखापासून ते एक कोटीपर्यंत असणार आहे. तर ज्या पद्धतीने mhada Mumbai लॉटरीला भरभरून प्रतिसाद मिळत असतो, त्याच पद्धतीने बी एम सीच्या लॉटरीसाठी सुद्धा भरभरून प्रतिसाद मिळेल अशी आशा बाळगण्यासाठी काहीच हरकत नाही आहे, कारण जे लोकेशन्स आहेत ते ऑलरेडी प्राईम लोकेशन्स आहेत आणि हे मुंबईमधले चांगले लोकेशन्स आहेत. तर त्याच्यामुळे बी एम सीच्या या लॉटरीसाठी सुद्धा अगदी म्हाडाप्रमाणेच अर्ज येतील. सो B M C Diwali लॉटरीबद्दल मला हीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.